तर वगारींच्या बाजारामध्ये आपण या ठिकाणी एंट्री मारलेली मित्रांनो. तर आजचा बाजार खूप छान भरलेला आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण वगारींच्या किमती या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी एकदम जातीवंत वगैरे विक्रीसाठी आलेले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या वगैरे खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. पाहू शकता आपण या ठिकाणी वगैरेची क्वालिटी वगैरे पहा, एक नंबर क्वालिटीच्या वगैरे या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर ते कशा कशा रेंजमध्ये आहेत तर संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर वगैरे आलेले आहेत. तुम्हाला जर घोडेगाव मार्केटमध्ये वगैरे खरेदीसाठी यायचं असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असो. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर वगैरे विक्रीसाठी आलेले आहेत. महेश शेठ नमस्कार.
नमस्कार.
तर शेतकरी बांधव कुठले?
हे काष्टीचे.
काष्टीचे आहेत. किती खरेदी केल्या आणि वगैरे आज?
पाच दिले त्यांना.
पाच दिलेले आहेत. तर पाहू शकता शेतकरी बांधवांनी या ठिकाणी पाच वगैरे महेश शेठ दिलेले आहेत. कशा कशा भावाने दिलेले आहेत आता हे?
ते त्यांना 35,000च्या भावाने दिले.
35,000च्या भावाने दिलेले आहेत. आता हे संपूर्ण आदत आहेत. हे किती किती वर्षाचे आहेत?
हे आता लगेच गाप जाते नाही.
असं आहे का? गावात का लगेच? पाहू शकता मित्रांनो क्वालिटी वगैरे ते एकदम जातीवंत वगैरे या ठिकाणी पाच विक्री झालेले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना अशा क्वालिटीच्या वगैरे खरेदी करायची असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून महेश शेठ यांचा नंबर टाकलेला असो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर कुठले दादा ते?
आम्ही काष्टीचे.
नाव काय आपलं?
आडाव देवदास नामदेव.
बरोबर, काष्टीचे आहेत आपण. या ठिकाणी आपण पाच वगैरे खरेदी केलेले आहेत. ते कशा भावाने खरेदी केले आपण या?
35च्या भावाने गेलेले.
35च्या भावाने खरेदी केलेले आहेत. कसं वाटलं महेश शेठ यांचा व्यवहार वगैरे तुम्हाला?
व्यवहार व्यवहार मस्त आहे.
व्यवहार चांगला आलेला आहे.
हो.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी पाच वगैरे खरेदी केलेले आहेत 35,000च्या भावाने. अशा जातीवंत तुम्हाला जर वगैरे खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या आता 30 आणलेले आहेत का आपले?
आता आपल्याकडे 30 वगैरे शिल्लक आहे. हा.
बरोबर. तर कशा कशा भावाने स्टार्टिंग आहे आपल्याकडे मग?
आता तुम्हाला लगेच गाप जाणारी वगैरे 25,000पासून 35,000पर्यंत रेट चालू आहे.
बरोबर. हो.
व्यवहारात आल्यावर आपल्या कॉन्टॅक्टवर आल्यावर कमी जास्त करतो.
आणि 6-7 महिन्याच्या कितीला भेटतील मग?
6-7 महिन्याच्या गाभण दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या जर घेतल्या तर 60 पासून तर 75-80 पर्यंत पहिल्या.
हो, बरं. पूर्ण जातीवंत मुरा जातीच्या.
हो.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी आता 30 वगैरे यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. बाजार चांगला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही या ठिकाणी. इकडे पण भरपूर आहेत, पाहू शकता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी क्वालिटीच्या वगैरे खरेदी करायचं असेल तर येऊ शकता तुम्ही या ठिकाणी. या ठिकाणी 20,000पासून तर मित्रांनो 30, 35, 40 हजारापर्यंत या ठिकाणी तुम्हाला वगैरे भेटेल. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी पाहू शकता आपण. बाजार हा शुक्रवारचा असो, सकाळी 8 वाजेपासून तर बाजार 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. एकदम छान प्रकारे या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. 35,000च्या भावाने या ठिकाणी पाच वगैरे सकाळी खरेदी केलेले आहेत. आता किती उरलेले आहेत आपल्याकडे मग?
आता तरी 20-22 वगैरे आहे.
20-22 आहेत.
हा, सात ते 25 ते 35 पर्यंत वगैरे.
आणि कशा कशा रेंजमध्ये जात आहे? 25,000 पासून तर 35 पर्यंत बाजार.
बारीक साईज घेतली तर आपल्याकडे 10,000पासून चालू आहे.
बरोबर. बारीक साईज घेतली तर 10,000 पासून स्टार्टिंग आहे आपल्याला. आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव महेश वैरागर, मोबाईल नंबर 9021257830.
हा, 9028831097.
बरोबर.
गाव घोडेगाव बाजार, शनी शिंगणापूर पासून 5 किलोमीटर.
बरोबर. जे बाहेरचे शेतकरी येतात त्यांना राहण्या खाण्याची कशी व्यवस्था केलेली मग आपण या ठिकाणी?
अहिल्यानगर जिल्हा. सगळी आपली सुविधा असते, रूम वगैरे असतात, आपल्या जेवणा खावण्याची सुविधा असते.
बरोबर. आपण फक्त आपल्याकडे वगैरे असतात का म्हशी पण असतात?
वगैरे म्हशी जशा पाहिजे दुधाच्या म्हशी सुद्धा आपल्या गोठ्यात आहेत.
म्हशी पण असतात आपल्याकडे. बरोबर. आडे दिवस पण आले तरी शेतकरी बांधवांना या ठिकाणी राहण्या खाण्याची संपूर्ण व्यवस्था उपलब्ध आहेत. आपल्याकडे वगारी पण असतात आणि म्हशी पण असतात. तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी शनी शिंगणापूरमध्ये आपल्याला व्यवस्थित राहायची खायची सोय उपलब्ध आहेत.
हा.
तुम्ही आडे दिवस आले तर तुम्ही गोट्यामधून खरेदी करून देतील. आता पाच वगारींचा एकदम भारी व्यवहार झालेला आहे. काष्टीचे शेतकरी होते, यांना व्यवहार वगैरे आवडलाय. दादा, परत आपलं नाव नंबर सांगा बरं.
आमचा का आढाव देवीदास नामदेव.
हो. नाव काय आपल्याला?
आढाव देवीदास नामदेव.
हो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला त्यांनी नाव वगैरे सांगितले, काष्टीचे आहेत, व्यवहार चांगला झालेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओच्या माध्यमातून मै सीड्यांचा नंबर टाकलेला असतो, तर येऊ शकता. पाहू शकता शेतकरी बांधवांना या ठिकाणी कॅश व्यवहार झालेला आहे. 35,000च्या भावाने चांगल्या वगैरे खरेदी केले जातीवंत आणि मै शेड यांच्या नावावर या ठिकाणी शेतकरी आले होते काष्टीवर. व्यवहार चांगला आलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो.
हो.
नमस्कार. हे आपले काष्टीचे युवा शेतकरी आढाव पाटील आले होते घोडेगावच्या बाजारामध्ये.
हो हो बरोबर.
सकाळपासून त्यांचा व्यवहार चालू होता नाही का?
हो हो.
या पाच वगैरेचा व्यवहार चालू होता नाही का?
बरोबर.
त्यांनी भाऊनी 40,000 सांगितले, 38 सांगितले, नंतर 37 सांगितले.
हो हो. बरोबर. हो हो.
दादाने पण 30, 32, 33 पर्यंत मागितले नाही का?
बरोबर.
आपल्याला त्यांचा व्यवहार करून द्यायचा नाही का? दोन शब्दात व्यवहार झाला पाहिजे.
बरोबर आहे.
कारण कसं माहिती का, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून शेतकरी येतात, त्यांना पण भाडं आहे, तोडं आहे नाही का?
बरोबर आहे.
त्यांना पण मेंटेनन्स असतो.
खरी गोष्ट आहे.
या गोष्टीचा सगळा विचार करून त्यांना पण व्यवहार करून देणं हे आपली प्राथमिकदृष्ट्या नाही का गरज असते. आता मी दोन शब्द बोलणार, त्याच्यात व्यवहार व्हायला पाहिजे.
बरोबर. आता हे कितीला मागताय आता हे?
हे 33ला मागते आणि हे 37ला मागते, बरोबर?
बरोबर.
आता
तुम्ही 37 सांगितले आणि तिथे सांगितलं ते.
तुम्ही पण मानतो महेश, तुम्ही पण मानतो, दोघांनी ऐकायचं.
हा, मी एक शब्द बोलणार, दोघांनी मान ठेवायला पाहिजे.
हा.
कसं म्हणजे मानात पान असतो नाही का?
बरोबर आहे. हो हो.
दोघं हात घ्या, चला, का हात ठेवा, असा हात ठेवा. मी शब्द बोलतो दादा, तुम्ही आले काष्टी होऊन नाही का, तुम्हाला 100 किलोमीटर तुम्हाला भाडं थोडं आहे आणि तुम्हाला पण नाही का, तुम्हाला पण व्यापार आहे बरोबर, 2 रुपये तुम्हाला पण राहिले पाहिजे. पण माझा शब्द ठेवता का?
हा, बोला ना.
माझा शब्द प्रमाणे बोलतो बरं का, बरोबर का?
तुम्ही व्यवस्थित बोला, आम्ही बोलू.
एक शब्द बोलू का?
हा हा, एकच शब्द.
दोघाची बाजू मांडा.
35,000.
मारा.
द्या मारा करा. पाहू शकता शेतकरी बांधवांना या ठिकाणी 35,000च्या भावाने पाची वगैरे दिलेले शेतकरी बांधवांना. काष्टीचे शेतकरी होते, यांच्या नावावर या ठिकाणी आलेले होते. एक नंबर व्यवहार झालेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी वगैरेची क्वालिटी एक नंबर आहे.